भक्ती, उत्साह आणि एकत्रित आनंदाचा सण म्हणजे गणेशोत्सव. मात्र या उत्सवाचा खरा आत्मा आहे सामाजिक जबाबदारीची जाणीव आणि शिस्तबद्धतेचा संदेश. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवत पाथर्डी पोलीस स्टेशननं यंदा सार्वजनिक गणेश मंडळांसाठी अनोखी स्पर्धा आयोजित केली आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या पुढाकारातून राबवण्यात आलेल्या या उपक्रमात तालुक्यातील तब्बल दोनशे एकतीस सार्वजनिक मंडळांचा समावेश असून फक्त सजावटीवर नव्हे तर वर्षभर मंडळांनी केलेल्या सामाजिक उपक्रमांवर, शिस्तबद्धतेवर आणि जबाबदारीच्या भावनेवर अधिक भर दिला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण पाच मंडळांची निवड करण्यात येणार असून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या मंडळांना ट्रॉफी आणि रोख पारितोषिकांसह सन्मानपत्र आणि इतर दोन मंडळांना उत्तेजनार्थ सन्मानपत्र दिले जाईल. विशेष म्हणजे ही स्पर्धा केवळ देखावे किंवा मिरवणुकीपुरती मर्यादित नसून डीजे मुक्त आणि शिस्तबद्ध मिरवणूक, ध्वनी प्रदूषण मुक्त परिसर, सामाजिक संदेश, भक्तांसाठी केलेल्या सोयीसुविधा आणि वर्षभराचे सामाजिक कार्य या गोष्टी निर्णायक ठरणार आहे. निवड समितीमध्ये उपविभागीय अधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, तहसीलदार उद्धव नाईक, नगर परिषद मुख्याधिकारी संतोष लांडगे आणि पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचा समावेश आहे. हे अधिकारी प्रत्यक्ष तसेच गुप्त निरीक्षणातून मंडळाचे कामकाज तपासणार आहे.
पाथर्डी पोलीस स्टेशनतर्फे पाथर्डी शहर व तालुक्यातील एकूण दोनशे एकतीस सार्वजनिक गणेश मंडळांनी उत्सव साजरा केला आहे. सदर उत्सवामध्ये आपण जे डी जे मुक्त गणपती सादर करतील उत्सव, तसेच वर्षभर त्यांचे काही सामाजिक कार्यक्रम असतील किंवा सामाजिक देखावे असतील, ध्वनी प्रदूषण विरहित त्यांचे काम असेल, तसेच सामाजिक सलोखा, सौहार्द टिकवण्याचे प्रयत्न, तसेच भक्तांसाठी सोयीसुविधा, स्वच्छता या गोष्टी विचारात घेऊन आपण दोनशे एकतीस सार्वजनिक गणेश मंडळापैकी सुरुवातीचे पाच गणेश मंडळांना सन्मानचित सन्मानपत्र देणार आहोत. तसेच जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय गणेश मंडळांना ट्रॉफी व रोख स्वरूपात बक्षीस देणार आहोत. त्यामुळे सर्व गणेश मंडळांना विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेत भाग घेऊन जास्तीत जास्त चांगले उपक्रम राबवावेत व शिस्तबद्ध, शांततेत आणि डी जे मुक्त कार्यक्रम साजरे करावेत. यासाठी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
गणेशोत्सव काळात आणि उत्सव संपल्यानंतर समितीच्या अहवालावरून निकाल जाहीर करण्यात येईल. यामध्ये सामाजिक जबाबदारी, जनजागृती आणि शिस्तीचं पालन या घटकांना विशेष महत्त्व दिलं जाईल. पाथर्डी पोलीस प्रशासनाच्या या उपक्रमामुळे सार्वजनिक मंडळांमध्ये सामाजिक कार्य करण्याची सकारात्मक चढाओढ निर्माण होणार असून गणेशोत्सव हा केवळ उत्साहाचा नव्हे तर समाज घटकांना बांधून ठेवणारा सण ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.